सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया आणि आज आपण बघणार आहोत स्वीट कॉर्नपासून खमंग कुरकुरीत वडे. झटपट तयार होणारे हे वडे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील. चला तर मग सुरुवात करूया गोड मक्यांपासून खमंग कुरकुरीत तयार होणारी वड्याची रेसिपीला. वडे बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी अर्धा किलो मक्याचे दाणे घेतली आहे. इथे मी स्वीट कॉर्न वापरली आहे. जर तुमच्याकडे गावरानी मक्याचे दाणे असतील तर ते सुद्धा इथे आपण वापरू शकतो. यानंतर मिक्सरच्या जारमध्ये एक इंच आले आणि तिखट जितका लागतो त्यानुसार इथे मी हिरवी मिरची घालत आहे. आता हे मिक्सरला लावून बारीक असं वाटून घेणार आहोत. अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर याच भांड्यामध्ये मक्याचे दाणेसुद्धा घालायचं आहे. आता हे सुद्धा मिक्सरला लावून जाडसर वाटून घेणार आहोत. एकदम पेस्ट करण्याची गरज नाही, जाडसर आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर उरलेले सगळे मक्याचे दाणे याच पद्धतीने मिक्सरला लावून जाडसर वाटून घ्यायचं आहे. मक्याचे दाणे हे मिक्सरमधून काढून घेताना फक्त एक ते दोनदा मिक्सर फिरवून काढून घ्यायचं आहे, नाहीतर याचा पेस्ट बनून तयार होणार. तर हे बघा, असं जाडसर आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे शिमला मिरची बारीक असं कट करून घालायचं आहे. या वडेमध्ये शिमला मिरची घातलं की टेस्टही खूपच भारी लागते, असेल तर जरूर घाला. यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, कोथिंबीर, दोन चमचे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स जर नसेल तर यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि पाव वाटी यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत. हे सगळं यामध्ये घातल्यानंतर आता हे मिश्रण हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर या मिश्रणापासून वडा तयार होतो की नाही ते एकदा बघून घेऊ. मिश्रण हे थोडंसं हातात घेऊन त्याचा वडा तयार करून बघायचा आहे. जर वडा तयार होत नसेल तर परत यामध्ये पाव वाटीपर्यंत तांदळाचं पीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर परत छोटासा गोळा हातात घेऊन त्याचा वडा तयार करून बघायचा आहे. वडा तयार करून घेताना एकदम जाडसरसुद्धा नको आणि पातळसुद्धा नको, तर मध्यम जाडीचा इथे आपण वडा तयार करून घेणार आहोत. तर मिश्रण हे हातात घेतल्यानंतर अशा प्रकारे वडा हे तयार झाला पाहिजे. आता इकडे गॅसवरती तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे मध्यम आचेवर चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तेल हे चांगल्या प्रकारे गरम करून घेतल्यानंतर एक एक वडा तयार करून तेलात सोडायचा आहे. जितके वडे कढईमध्ये मावतील तेवढेच वडे तेलात टाकायचा आहे. वडे तळून घेताना गॅसची आच इथे मध्यम ठेवलेला आहे. वडेला थोडंसं सोनेरी रंग येतात चमच्याने हे पलटून घेऊ. वडेला सोनेरी रंग येईपर्यंत, वडे हे कुरकुरीत बनून तयार होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे.
वडे तळून घेताना गॅसची आच इथे आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, त्यामुळे वडे हे आतपर्यंत शिजले जाणार. तर अशा प्रकारे कुरकुरीत तयार झाल्यानंतर झाराने एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे उरलेले सगळे वडे इथे आपण तळून घेणार आहोत. तर मक्यापासून वडे हे आपण नेहमीच तयार करतो, पण गोड मका आणि यामध्ये शिमला मिरची घातल्यामुळे वड्याची चव अजूनच छान झाली आहे. तर गरमागरम तयार झालेले हे वडे चटणी किंवा सॉससोबत सर्व करून घेऊ शकता. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने वडे नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.